नमस्कार, सिम्पली निशा रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने झटपट असे दही छोले बनवणार आहोत. चला तर मग दही छोले बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. इथे मी एक चमचा जिरे, पाव चमचा हिंग, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, एक चमचा धने जिरे पूड, एक चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ, एक चमचा कसुरी मेथी पावडर, थोडीशी कोथिंबीर. त्यानंतर एक कप छोले स्वच्छ धुवून पाच ते सहा तास पाण्यात भिजत ठेवलेले आणि शिजवून घेतलेले आहेत. एक उभा कापलेला कांदा, दोन कापून घेतलेले टोमॅटो, त्यानंतर इथे दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, आलं, चार हिरव्या मिरच्या, आठ ते दहा काजू, अर्धा कप दही. आता याची मिक्सरच्या भांड्यात पेस्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर आता याच मिक्सरच्या भांड्यात कांदा, टोमॅटो, हळद, लाल तिखट, धने जिरे पूड, गरम मसाला आता हे देखील याच भांड्यात वाटून घ्यायचे. आता इथे वाटण तयार झालेलं आहे. त्यानंतर आता फोडणीसाठी कढईमध्ये दोन चमचे तेल घालायचे. आता तेल चांगले गरम झाले की यामध्ये जिरे घालायचे, त्यानंतर हिंग, त्यानंतर कांदा, टोमॅटो आणि मसाले घालून तयार केलेलं वाटण यामध्ये घालायचे आणि हे गॅस मध्यम आचेवर ठेवून दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायचे. त्यानंतर आता लसूण, आलं, हिरव्या मिरच्या, काजू आणि दही घालून केलेली पेस्ट यामध्ये घालायची. आता हे सर्व चांगले एकजीव करून यावर झाकण ठेवायचे आणि हे मसाले दोन ते तीन मिनिटं शिजवून घ्यायचे. आता यामध्ये शिजवून घेतलेले छोले, कसुरी मेथी, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर घालायचे. त्यानंतर आता अर्धा ग्लासभर पाणी घालून हे सर्व चांगले एकजीव करून घ्यायचे आणि यावर झाकण ठेवून छोले पाच मिनिटं गॅस मध्यम आचेवर ठेवून शिजवून घ्यायचे. आता आपले अगदी साध्या सोप्या पद्धतीने झटपट असे चमचमीत दही छोले तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा ट्राय करून पहा आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.